देशात पाच ते नऊ वर्ष वयोगटातील एक तृतीयांश मुलांच्या रक्तातील चरबीचं प्रमाण वाढलेलं आहे आणि त्यामुळे प्रत्येक तिसऱ्या लहान मुलाला हार्ट अटॅकचा धोका असल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. विशेषतः पश्चिम बंगाल, जम्मू काश्मीर आणि ईशान्य भारतातील राज्यांमधील मुलांमध्ये हे प्रमाण सर्वाधिक आहे. तर महाराष्ट्रात एकोणीस पूर्णांक एक टक्के इतकं हे प्रमाण आढळलं आहे. अतिशय धक्कादायक अशी ही बातमी आपण बघतोय. पश्चिम बंगालमध्ये सदुसष्ट टक्के इतकं प्रमाण आहे. लहान मुलांच्या रक्तातील चरबीचं प्रमाण जे आहे ते वाढत चाललंय. सिक्कीममध्ये चौसष्ट टक्के, नागालँडमध्ये पंचावन्न टक्के रक्तातली चरबी वाढली तर हृदयविकाराचा धोका असतो. आसाममध्ये सत्तावन्न टक्के आणि अगदी लहान मुलांवर हे संकटच म्हणावं लागेल. जम्मू काश्मीरमध्ये देखील पन्नास टक्के लहान मुलांमधील रक्तातली चरबी जी आहे ती अधिक आहे. तर महाराष्ट्रामध्ये, आपल्या महाराष्ट्रात एकोणीस पूर्णांक एक टक्के इतकं प्रमाण आहे. केरळमध्ये सोळा पूर्णांक सहा टक्के. तर उपाय काय ते आपण बघतोय. साखर, प्रक्रिया केलेले खाद्यपदार्थ, कोल्ड्रिंकचं प्रमाण कमी करणं अत्यंत आवश्यक आहे. वजनावर नियंत्रण ठेवणं हा देखील एक सगळ्यात महत्त्वाचा उपाय. नियमित व्यायाम, मधुमेह अन्य आजार असल्यास नियमित उपचार करून ते नियंत्रणात ठेवा.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.